काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? कसं केलं तुमचं रक्षाबंधन? अहो रक्षाबंधन पण आणि सगळ्यात मोठा टॉपिक बातम्या, ठळक बातम्या. कोणा कोणाला लाडकी बहीण योजनाचं पैसं पैसं आलं बघा राव. ये रे अरे पैसा कुणा कोणाचा आलाय बघा. का असं झालंय तुमचं माझ्यासारखं? बयानो माझं आलं नाही, माझ्या जावंचं आलं, बयानो माझं नाही आलं, माझ्या सासूचं आलं, बयानो त्या शेजारणीचं आलं आणि माझं कसं काही नाही आलं गं? आयला त्या बँकेला झालंय तरी काय, माझ्याच एकटीचं काय नाही पाठवलं? कोण कोण ह्या टेन्शनमध्ये मला नक्की नक्की सांगा बघा. पाक हाताचा चिकुटा लाकुटा होऊन बसलेला, कारण आपल्याला मेहंदी अजिबात जमत नाही. मी मेहंदी काढायला गेली की म्हणजे असं वाटतं एखादी म्हस माझ्या हातावर हागून गेले. म्हणून माझ्या समोरची मुलगी आहे हो साक्षी, तिला काढायला सांगितलं. बा बारकी असून बघा मेहंदी कसली भारी एकदम झागून मागून काढले. अहो रात्रीचा अकरा वाजेपर्यंत मशीनवर बसलेली आणि त्याच्या पुढे अर्ध्या एक तासात ह्या पोरगीनं बघा मला मेह मेहंदी काढली. आता रक्षाबंधन आहे म्हणलं मेहंदी तर काढली ना. आणि काय ग आत्ता ग भैया तुम्हाला सांगू, माझ्या हातावर पहिल्यांदा रंग आणला आला मेहंदीचा. अहो आयुष्यात कधी माझ्या हातावर मेहंदीचा रंग येत नाही. कारभाराचं प्रेम वाढलं वाटतं. काम होतंय ना होतंय तोपर्यंत आपल्या बारक्या सासूच्या दोघी जण बहिणी आल्या हो त्याला राखी बांधायला.
ये दक्ष, या ठिकाणी उभं राहा.
अनुभव रक्षाबंधनची सुरुवात बघा ह्या इटुकल्या पिटुकल्याकडून आल्या. मस्तपैकी आरतीचं ताट घरात घेऊन आलेल्या. मोठीचं नाव आहे शरू आणि बारकीचं नाव आहे अनु. आपल्या दक्षूच्या बहिणी लागतात हे तर तुम्हाला कळालंच असलं. आता कशा ते सांगतो. माझी सासू आहे ना, त्यांची मोठी बहीण म्हणजे माझी मावस सासू, त्यांच्या नाती आहे त्या. त्या नाही का मी तुम्हाला दाखवते दुकानावर असतात त्या, त्यांच्या ह्या नाती आहे त्या शरू अनु. आलं कसलं भारी रक्षाबंधन झालं त्यांचं. हा तिला लागेल. हा चला बघा. हा चला.
बघ दा इकडं.
हा चला स्माइल कर शरू.
स्माईल.
बघायच्या अगोदरच गेले. बॅटरी कुठे? माझी नंदुबाई बघा ह्या वर्षी लय लेट झाली. आता झालं असं काय, त्यांचे नंदुबाई त्यांच्या घरी येत नाही, त्यांचं रक्षाबंधन सास साजरं होत नाही तोपर्यंत माझी नंदुबाई माझ्या घरी येत नाही आणि मग आमचं म्हणजे कारभाऱ्यांचं आणि त्यांचं रक्षाबंधन साजरं होत नाही आणि इकडचं रक्षाबंधन हो होत नाही तोपर्यंत मी माझ्या माहेरला जात नाही. हे आमचं असं गणित ते लय तीन वर्ष म्हणजे कायमचंच असं गणित आहे. आणि अशी गंमत झाली की नंदुबाईनं एंट्री मारली आणि लाईटच बुक नाही केली. मग आता जायचं तर वाजलेले संध्याकाळचे सहा. आता कसा साजरा करायचा रक्षाबंधन? अक्कलची शक्कल लढवली. आईचा एक मोबाईल, पप्पाचा एक मोबाईल, कारभाऱ्याचा मोबाईल, नंदुबाईचा मोबाईल, माझा मोबाईल, चार पाच मोबाईलच्या बघा बॅटऱ्या लावल्या. त्या थोबड्यावर फोक्सन फोक्सच मारलं. त्या पिक्चरच्या शूटिंगला एवढ्या लाईटा लागत नसतील तेवढ्या आमच्या घरात लावलेल्या लाईटा. आणि चालू केलं ना आम्ही आमचं रक्षाबंधन एकदम ल रात्रीच्या अंधारामध्ये. बघ अनिश, लाईट नसल्यामुळे पंखा चालू नाही ना, असलं गरम होत होतं ना, नुसतं घामानं आम्ही भिजलेलो. पण ह्यांचं काय संबंध समजनाच झालं या दोघा भणी भावंडाचं.
एक मिनिट की पाय धरून
साईड
पाय पडते
<laughs> लय वाकायला लागलं, दोघं जण कॅमेऱ्यात बसणं झाले. बाबो, ह्या भणी भावाचं काय ओरागतंय का? असा उभा उभा राहून फोटो काढ, इकडं बसून काढ, असा तिरका काढ, असा आडवा काढ. त्यामुळे मग कॅमेरामध्ये दोघं जण बसणं पण झाले. ती अमेरिकेवरनं मला मोबाईल आणायला लागला ह्यांचा फोटो काढण्यासाठी. चायला एक तास ह्यांचा नुसता लाय फोटोशूटच चाललेला. ती जर लाईट असती तर बाबो मला पुढच्या वर्षी माझ्या माहेरला जायला लागलं असतं रक्षाबंधनला. ह्यांचं उरागतंय ना उरागतंय तर आता आत्तूबाई आहे. हे बघा, ह्यो प्रॉब्लेम कुणा कोणाच्या घरी आहे, त्यांना बहिणी नाही त्यांना त्यांना आत्तूबाई राखी बांधून जाते. आमच्या पण घरी असंच आहे ना. दक्षला माझ्या ब बहीण आहे ना, जावच्या जावच्या जावला बहीण आहे, म्हणजे जावला पोरगी आहे. त्यामुळं प्रॉब्लेम असं येतो की आमची आत्तूबाईच आम्हाला राखी बांधून जाते, तेवढीच मजा. अहो सख्खी बहीण नाही आहे पण दक्षला किती त्या दोन तीन मामी राख एक राखी बांधते. अहो चार पाच राख्या बांधून होतात त्याला.
असू दे, त्याला वेगळं पाहिजे असेल काही नाही. दोन दोन हातात दोन, मग तुम्हाला दोन गिफ्ट भेटले पाहिजे.
आणि करते पटकन, चला.
चला या, थांब जरा गारव दे नीलम, जरा गारव दे.
मग तो स्लीकच की लाईट आहे ग बया. सगळा कार्यक्रम झाला, सगळ्यांचं रक्षाबंधन झालं आणि बाकी ना लाईट आली. आता ह्यांच्या डोक्यात काय ट्यूब पेटली, पटापट पटापट आम्ही सगळ्यांनी फॅमिली फोटो बिटो काढून घेतले. आणि ह्या भरीभावानी काय ठरवलं माहिती आहे का, परत फोटोशूट करायचा. च्या मायला मी तर कपाळावर हात मारून घेतला. पटपट परत दोघं जण बसले बरं का, नुसतं हातात आरतीचं ताट घेतलं आणि फटाफट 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 अहो साठ सत्तर फोटो काढून घेतलं माझ्याकडं. आई शपथच बाबो, रडायचंच मी तेवढं बाकी होतो.
Bye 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 bye.
हा बाय. आलं कसला नाम ओढलायस. चला बाय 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 बाय. बाई ग, माझ्या सासरची माणसं मला रस्त्यापर्यंत अशीच सोडायला आले जशी काय मी नांदायला चालल्या माझ्या माहेरला. काय म्हणायचं राव, बघितलं तर दोन तासानं भावाला राखी बांधून परत घरी येणार आहे. Tata bye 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 करत पाक रस्त्यापर्यंत मला आणून सोडलं. काय म्हणतंय यांच्या मनात विचार तरी काय चाललेला. घराच्या बाहेर आलं तर हो म्हणून झुंबाड, एवढी गर्दी रक्षाबंधन दिवशी आमचा नाका फुल टाईट. मिठाईच्या दुकानात गर्दी, रस्त्यावर गर्दी, सगळी माणसं रस्त्यावर उतारलेली वाटतं. जाता जाता आम्ही महादेवाचं दर्शन घेतलं. आमच्या इथं प्रसिद्ध मंदिर आहे हो नंदीबाबा ढोकाळीला. भारी बाबा, तुम्ही पण जावा बरं का तिथं. आणि आज मी कशी दिसते, माझ्या कानातलं झुमकं बघून काय सासूबाई म्हणते काय ते नमान्यासारखं अडकवले, काय करणार माझ्या सासूबाईला फॅशन चेंज. जाऊ दे बाबा, ते तर चालतच राहतं, पण आपण आपलं घालायचं सोडायचं नाही. बयोगोश ट्रॉफिक बघून ही बयाना सिग्नलवरची टकली झाली. चार केस तिच्या डोक्यावर राहिले. ती म्हणत असेल काय ग तुमच्या मुंबईला ट्रॉफिक आहे ग नीलम, मला इथनं लवकर काढ. तिला म्हणलं बया वाट बघत बस सिग्नल निघायची, तू काय मी पण टकलं पडायला लागलो सिग्नल सुटता सुटता. कसं तरी पोहोचलो बघा माहेरमध्ये.
बाहेरमध्ये गेल्यानंतर मम्मी नसली म्हणून काय झालं, पण माझी स्वामी आई तर आहे ना. पहिल्यांदा गेल्या गेल्या स्वामी आईचं दर्शन घेतलं आणि मम्मीच्या जागेवर दुसरी असणारी माझी भाऊजा आहे. चला, ती पण आता तयार झालेली, साडी नेसून आलेली. आता आमचा भा रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू होणार होता, पण इथं पोरांची मस्ती. पहिल्यांदा आम्ही बसलो, गप्पा गोष्टी केल्या. पाक गप्पा गोष्टी करता करता नऊ कधी वाजल्या काय ते काय कळलं नाही. पप्पा वैतागले. आता ना मी ना माझ्या पप्पांना पण राखी बांधते. का बांधते, कधीपासून बांधते मला काय आठवत नाही, पण मला जसं आठवतंय मम्मीनंच मला बांधायला सांगितलेली लहानपणी. कारण का गावावरून पहिलं नाही का पोचताना राख्या लवकर पोचायच्या नाहीत ना. मग माझे पप्पा कसे रिक्षा चालवतात, मग ते सगळ्यांचे हात भरलेले असायचे आणि माझे पप्पांचे हात रिकामे असायचे ना. म्हणून मम्मी मला सकाळचं लवकर उठून पप्पांना राखी बांधायला लावायची. मग तेव्हापासून सवय आहे. आणि मग कधी पण रक्षाबंधनला मी पप्पांना राखी बांधते म्हणजे बांधतेच.
दाखव. नाही दिसतो.
आता काय करणार, खडूस आहे पण माझा भाव आहे ना, लय खडूस आहे. त्याला फोटो व्हिडिओ काढलेले अजिबात आवडत नाही. तोंडाचे बघा कसे बारा वाजलेले आहेत. आता झालं असं, ह्या त्याच राख्या आहे ज्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला, म्हणजे मी स्वामी केंद्रातून घेतलेल्या ना त्या. आता आमचं दरवर्षी ठरलेलं आहे, कपाळाला जर जास्त तांदूळ चिटकलं तर समजायचं बहिणीचं जास्त प्रेम आहे भावावर. तेच आम्हाला बघायचं होतं. आता चिटकतात आहे का?
बरोबर नाही.
प्रेम नाही आ लय आहे, लय आहे, लय आहे.
नाही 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 मंडळी, त्या लय अक्षदा कपाळाला चिटकल्या म्हणून तुमचा गैरसमज करून घेऊ नका की आमचं दोघं एकमेकांवर लय प्रेम आहे. असं काय बयानो नाही बाबा. अहो पाक लहानपणापासून आम्ही एकमेकांच्या उरावर बसलोय. असली भांडणं केलेत ना, पाक आकाशात तलवारी चढती चालतील अशा आम्ही भांडणं केलेत. एकमेकाच्या झिंजा काय उपाटलेत. मम्मी तर आम्हाला वैतागायची, काड्या लावायची दरवाजाला आणि घरात म्हणजे आम्हा दोघांना कोंडायची आणि घरातनं बाहेर जायची, बसा एकमेकाच्या उरावर बसा, एकमेकाचा जीव घ्या. एवढे आम्ही मम्मी आम्हाला वैतागलेली. पण आम्ही काय सुधारलो नाही बयानो. आणि अजून तरी काय, अजून पण लग्न झाले दोघांचं, दोघांना एक एक पोर आहे. पण आम्ही काय करतो माहिती आहे का, सहजच एकमेकाला फोन करायचा आणि आणि मुद्दामून एकमेकाची कळ काढायची नाही. ये असलं भांडायचं, ये असलं भांडायचं. एक दीड तास आम्ही एकमेकावर भांडत बसतो. आणि एक दीड तास झालं ना, चल टाइमपास होत नव्हता म्हणून तुला फोन केलं. असली आमची गुन्हा आहे ती बाबा नो.
परत असं पण
जय बाबाचे बघ स्वामींचे काढायची नाही. कसा आहे आपला भातचा, हाय की नाही एक नंबर. शेवटी माझा भातचा आहे ना. आता झाला अशी गंमत, ती स्वामींची राखी ना म्हणून त्याला सांगितलं तुटली तर मम्माकडे आणून द्यायची. आणि काय हो मंडळीनं, तुम्हाला पहिलंच सांगितलं ना, बहीण नसलं की असंच असतं बघा. माझ्या भावाला पण पोरगी नाही आहे, मला पण पोरगी नाही, माझ्या नंदला पण पोरगी नाही, माझ्या जावला पण पोरगी नाही. आमच्या खानदानमध्ये पोरगीच नाही, म्हणून सगळ्यांच्या आत्या बघा पोरासनी राख्या बांधतात. अहो बहीण नसली पण काय झालं, अख्खी गल्ली याला राखी बांधून गेले. हात बघा किती त्याचा भरलाय.
मॉडेल आलंय, ओल्ड मॉडेल.
हे कसलं भारी फोटो आल्या म्हणजे
मस्त आला.
काय सगळे काढायचे पण ही काढायची हा.
ना.
एवढं तुकलो.
काय?
बस की, बस की. काय छपरा आता ठेवा.
इथं तूच आहे ना ते कप.
आरामात आरामात आरामात.
फुटेल फुटेल.
हळूहळू फुटल.
दाखव दाखव दाखव.
दाखव इकडे इकडे दाखव.
पुढं कर, हात पुढं कर.
हो हो.
मस्त आहे का?
मी आजपासून न्यूज बघितलं काय पण न्यूज.
ए ए तो हे दोनच चिटकले.
चिकटलंय की. ए बघ किती चिकटलंय ते.
काय झाकणच
बघू बघू.
एक दोन तीन चार पाच.
ये ना आता पुढे ये ना.
ए मी जिंकले मी जिंकले. काय जिंकून फायदा नाही बरं का, कारण का अक्षदा माझ्या जरी माझ्या भावाच्या कपाळावर जास्त चिटाकल्या असल्या का नाही तरी ह्या दोघा भावा बहिणी भावंडाचं एकमेकावर लय जीव आहे. आता झालं असं काय, माझी भाऊजं तिचं लग्न झाल्यापासून माझ्या कारभाऱ्याला पहिल्यापासूनच राखी बांधते आणि त्यांना ब म्हणजे लय जीव आहे एकमेकाचा, अगदी भणी भावंडासारखा. पण मी डा मला टेन्शन येतं, माझा भाऊ आणि मी सख्खी भणी भावंड असून अजून एकमेकांच्या उरावर बसतोय, पण हे दोघं अजिबात भांडत नाहीत. कधी कधी तर मला डाऊट येतं ही माझी भाऊजं नाही लागत, माझी नणंद लागते. कारण का कारभारी मी माहेरला आल्यावर असं वाटतं की कारभारीच माहेरला आले ती आणि माझे सगळं माझं सगळं स्व ह्या भाऊजूला सांगत बसते ती, हे नीलमनं आज असं केलं, हे नीलमनं आज तसं केलं, माझ्या चुकल्या करत बसतात दोघं जण. असं कुठं असतं करावं? असं वाटतं की मी माहेरमध्ये आले का सासरमध्ये आले, काय कळत नाही बघा. हे बघा लय चुकीचं आहे, मला कंप्लेंट करायचे, कुठंतरी जाऊन मी कंप्लेंट करणार.
हे हे घे.
पेढे लाग प्रियेश लवकर वर जा,
नाही हे उठ इकडं चल.
वर जा, चल वर.
इकडं
आहे छत्री नुसता गडबड घोटाळा चालू होता. त्यात मिठाई आणि चॉकलेट खायला मध्ये मध्ये पोरं लुडबुड करत होते. त्या गडबडीच्या नादात बॅगेतनं ते पाकिट काढायच्या अगोदर कारभाऱ्याच्या हातात आली छत्री. मग छत्रीच गिफ्ट म्हणून दिली भाऊजाला. हसून हसून पाक मेलो. आमच्या कारभाऱ्याचं गणित कसं असतं माहिती आहे का, की प म्हणजे कुठली वस्तू देण्याच्या अगोदर बहिणीनं पैसेच देतात, मग त्यांना ते त्यांच्या आवडीची वस्तू घ्यायची, असं त्यांचं गणित असतं हो. आता झालं असं की भाऊजाला आता तुम्हाला माहिती आहे आत्तू राखी बांध बांधते, तशीच मामी पण राखी बांधते. चांगली राखी बिकी बांधून घेतली आणि मामीने पण भाच्याकडनं चांगलं घालिंगण लोटांगण करून घेतलं ना बाबांनो.
थांबा थांब.
डोकं टेकू.
गॅलरी फुल झाली वाटतं, मेसेज आला. हा
थांब थांब, टेक परत.
लय मोठा हो.
आमचं चार माणसात वागणं असं आहे की सगळ्यांना कन्फ्युजन पडतो. कोण कोण म्हणतं तुम्ही दोघे बेस्ट फ्रेंड आहेत, कोण कोण म्हणतं तुम्ही दोघे सख्या बहिणी आहेत का. नाही, कधी कधी बहीण ननद भाऊजामध्ये पण असं नातं असतं की ते ब बहिणीला पण मागं पडेल किंवा मैत्रिणीला पण मागं पडेल, तसंच आमचं नातं आहे. आता भावावर एवढा जीव आहे, त्या खडूसला राखी बनते, तर त्याच्यापेक्षा जास्त जीव माझा भ माझ्या भाऊजावर आहे. आणि म्हणून आम्ही दोघे ना एकमेकीला राखी बांधतो. ती पण मला बांधते आणि मी पण तिला राखी बांधते.
काय यार, काय पण आहे काय पण.
खेळू नको.
आज झालंय काय नक्की? सगळ्यांच्या कपाळाला अक्षता चिटकायला लागले. आज सगळ्यांचंच प्रेम होत चाललंय वाटतं. स्वामी चरणी प्रार्थना आहे, सगळ्याच नात्यांमध्ये एवढं प्रेम वाढू दे आणि सगळ्यांचंच प्रेम होत जाऊ दे. हो, आमचं नातं तिथंपर्यंत पोचलंय की मी तिला कधीही फोन करून मी तिला ओरडू शकते, काही बोलू शकते, ती मला काही बोलत नाही. किंवा ती मला कधी पण फोन करून कोणाचा पण राग माझ्यावर काढू शकते. कारण आम्हाला माहिती आहे की संसारामध्ये एवढी चिडचिड होते आणि एक एक असं जवळचा व्यक्ती पाहिजे की आपण त्याच्यावर राग काढू शकतो. ते आम्ही एकमेकींसाठी. ती कधी पण मला ओरडू शकते, मी तिला कधी पण ओरडू शकते. देवाने तर मम्मी तर घेतले, आपण माहेरला गेल्यानंतर आपली नजर ही आईला शोधत असते, पण ते नाही आहे माझ्या नशिबात. हां, पण मी माझी नजर हिला शोधते. मी माहेरमध्ये गेलं, घरात गेल्यानंतर पप्पा प्रिया कुठं आहे हा प्रश्न कायम मला असतो की हां प्रिया कुठे गेली. किंवा आमचा एकमेकींना रोज फोन असतो, काही कारण नसलं की नाही, हां हॅलो बोल ना, काय नाही सहजच फोन केला, काय करतेस तू, काय करतेस, भांडी घासत्या, कपडे धुत्या, चल ठेवूया, बस एवढं. आम्ही एवढं जरी बोलतो तरी ना आमचं दिवसाचं समाधान होतं. आणि सगळ्याच ननंद भाऊजाचं नातं इथंपर्यंत पोचू दे. आता आहे आमच्या खिडकीतून विठ्ठल रुक्माईचा सुंदर असा मंदिराचा कळस दिसतो बघा. सगळं रक्षाबंधन कसं हसत खेळत सगळ्यांचं साजरं झालं. आता सोमवार होता, उपवास सोडायचा होता. पहिल्यांदा आपल्या देवबाप्पाला, महादेवाला, स्वामी आईला आशीर्वाद म्हणजे नैवेद्य दाखवला आणि सगळेजण एकत्र जेवायला बसवलं. हे भजी कुठे गेली, पापड कुठे गेलं, लोणचं कुठे गेलं, आणि त्यात पुढं लावलेला बिग बॉस. ते बघता बघता जेवण केलं. तोपर्यंत आमची शेजारची मुलगी साक्षी, तिचा वाढदिवस होता, मस्तपैकी सोमवार पण होता, रक्षाबंधन पण होता. चायला एवढा भारी दिवस झाला असं वाटलं नव्हतं. खादाडलं खादाडलं, भजी बिजी जेवण बिवण केलं आणि गेलो केक खायला. म्हणजे केक खायला, अहो मर्डर केला करायला गेलेलं केक मर्डर. आणि सगळ्यात भारी काय माहितीये का, त्या साक्षीच्या आजीबाई कसल्या गोड गोड होत्या. त्या आजीनं बघितलं आणि मला माझ्याच आजीची आठवण झाली, कसल्या हसतात आहे.
न्यू ब्लॉग.
आणि मला तांदूळ भरवले.
पाच रुपये बसते.
या एवढी आतुर आहे पो- पोरांना घे, पोरांना सगळ्या.
मम्मी इकडं. आई इथंच थांब.
दे दे दे.
या बारकुळ्या साक्षीच्या पुढं आमची चार पाच वर्षाची पोरं तिच्यापेक्षा मोठी वाटत होती. काय म्हणायचं राव. Birthday to you. Happy birthday to you. Happy. कुटुंबासोबत आहे ना बड्डे साजरा करायची मज्जाच वेगळी बघा. पैसा खर्च करून पण असली मजा कुठं विकत नाही घेता येणार बघा. सगळं काम उराकलं आम्ही आणि ननंद भाऊ आलो बाहेर घराच्या, एक हचाकच एक हचाकच फोटो काढलं. आणि आजचा आपल्या व्हिडिओचा शॉर्ट आउट जात आहे शिरीषा पाटील या गोड गोड ताईंना. ह्यांनी तर माझं टोपण मा- नाव पण ठेवलेलं आहे, मला लाडानं त्या मोदक म्हणतात. ह्या मला र- प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट करतात, नेक्स्ट शॉर्ट आउट कुणाला पाहिजे Nilam Kumbhawade च्या व्हिडिओवरती. आणि सखींनो आणि मंडळी, Instagramवर मी स्टोऱ्या टाकलेल्या आहेत रक्षाबंधनच्या. पटापटा प- जावा आणि आपलं हृदय दिल धडक धडक फेकून द्यावं दे दनादन. आणि लवकर लवकर Nilam Kumbhawade ला Instagramवर फॉलो करा. आणि संध्याकाळी मी अजून फोटो पोस्ट करणार आहे. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये धमाल करायला.